नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी हार्दिक स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलो मित्रांनो. तर चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेलो आहेत. त्यांच्याकडे आज एकच नंबर बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. त्यांच्याकडे एक नंबर व्यवहार होतो मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. आपण प्रत्येक व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबरही टाकलेला असतो. तर मित्रांनो, आजचा बाजार खूप छान आहे. आजचा बाजार तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा.
माल बी आणले, चांगला माल आणले, लांबून माल आणले.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तर कुठली खरेदी आजची?
इकडचे कर्नाटककडचे माल आहे.
कर्नाटकची खरेदी मित्रांनो. काय ऑफर आहे जोडीची?
हा, जोडीचे एक पंचवीस सांगायचे फक्त.
सांगायला एक लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे मित्रांनो, कमी जास्त होणार आहेत. बाजारामध्ये कितीला मागणी आलेली यांची?
एक अकराला देऊन देऊ.
एक लाख अकराला फायनल होणार आहे.
हा, दाताला सहा दात आहे.
दाताला कसे दोघे? दाताला सहा सहा दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बस स्वतः मालक असणार आहेत ते.
हा,
ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर आपण नंबर टाकलेला आहे. तर एकदा तुमचं नाव नंबर सांगा बरं.
शहाण्णव तेवीस बासष्ट पंचावन्न त्रेपन्न, खलील शेख, चाळीसगाव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
माल बी चांगला आहे, एकदम क्वालिटीचा माल आहे. शिक्का आहे, गरीब आहे, गॅरंटीचा माल आहे. गण पंचवीस वासर आणले आम्ही.
आपल्याला
तानू बागू,
पूर्ण नाव सांगा जोरात जरा.
काय नाव आहे?
तानू बागू,
तानू बागो.
तानू बागू. कुठले राहणार आपण?
हा,
निजामपूर,
निजामपूर.
कोरकटे.
बरोबर,
निजा सांगा गावाचं नाव सांगा.
निजामपूर ना
निजामपूर, तालुका
निजामपूरचे.
साक्री.
साक्री, जिल्हा धुळे.
बरोबर
ते तिथून आलेले काही धनगर समाजाचे ते ते म्हणतात आमच्याकडे बैल बदली नाहीये, नाही तर त्यांच्याकडे बैल बदली असतात.
बरोबर. हो, बरोबर.
त्यांचेही बैल एकदम सुंदर ठेवतात ते. सुंदर ठेवता म्हणजे तयार असतात बैल धनगर समाजाचे.
हो हो, श एकदम तयार असतात त्यांचे बैल. हो, शंभर टक्का.
हा बरं, ते म्हणतात आता आमचे बैल नाहीये.
बरोबर.
आता यांचे मी सांगितले दोन लाख अकरा हजार रुपये.
दोन लाख अकरा हजार यांचे. बरोबर
पोळा पुढे ओढा बैल. हे पोळा निमित्त आपण आणलेले आपण पोळा निमित्त चांगले शेतकरी शेतकऱ्यासाठी चांगले बैल आणलेले, सगळे चलनचे बैल आहे.
बरोबर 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 बरोबर.
ही जोडी आता अशी आहे विकी दादा, ही मारक्या पैशाचा मालक दोन महिना जरी बैलांनी मारला तरी परत घेऊ.
हो, बरोबर. फुल गॅरंटी एकदम. बरोबर.
आज मार्केटामध्ये एक नंबर क्वालिटीचे बैल आहे सगळे.
मित्रांनो, एक नंबर बैल आहे. दोन लाख अकरा हजार रुपये किंमत सांगितली. पाहू शकता आपण, मोठ्या मापाचे बैल जोडी. धनगर समाजाचे शेतकरी आलेले या ठिकाणी विक्रीसाठी. फुल गॅरंटी का एकदम? फुल गॅरंटी मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आणि स्वतः खलील शेठ यांनी पकडलेली बैल जोडी.
हो हो, फार तरी बाई माणसाची बोली राहील या बैलांची.
बरोबर, फुल गॅरंटी एकदम.
हा, एवढी गॅरंटी शेतकऱ्यांनी दिली म्हणून आपण मनापासून त्यांना देतोय.
बरोबर. शंभर.
बरं चला बोला बरं. हे इकडं आण बैल असे उभे कर इकडं.
बोल पिराव. हम्म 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 हम्म.
राहू दे उभे.
आप या इकडे पुढे या.
इकडे
बोला ना.
तुम्ही तर सांगा काय.
दोन लाख अकरा हजार बोललो. बर बोला बरं, हात सोडा.
अरे वाना बोले.
हा
साठ हजार.
साठ हजार. शेठ तुम्ही पण ठेवायला बोला.
बैल देऊन साठ हजार म्हणतो का नुसते साठ हजार?
बैल राहता मग काय राहता आमच्या.
बर चांगले मागितले त्यांनी, गरीब माणसं आहे.
बराबर आहे,
साठ हजारला मागताय, मागू द्या.
बरोबर,
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो. बरोबर आहे,
बराबर.
दादा साठला आणि एकवीसला बैल नाहीये, तर घ्यायचे असेल तर हिशोबाना मागा, तुम्ही हिशोबाना मागा.
तुम्ही हिशोबाने सांगा ना.
बैल देऊन साठ हजार रुपये म्हणतोय समोरचा माणूस. तीन बैल आहे, तीन बैल मेलाण्याचे, मेलाण्याचे तीन बैल देऊन साठ हजार एकसष्ट हजार केले त्यांनी. मी पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले होते त्यांना.
बरोबर बरोबर
हा बोला.
तुमच्या कसे बोला काय बोला अण्णा हिशोबाने.
त्याच नाकात मध्ये का बसरून?
हा नाक डबल टोचून देऊ तुला, ती काढून दुसरी टोचून देऊ.
चालेल चालेल त्यांना
हा
चालेल बैलाला पुरी होऊन राहील त्यांना.
अरे एक एक्केचाळीस ला मागताय दादा, कुठे एक लाख रुपये सांगतोय तू. हे घे तुझी नोट, धन्यवाद मागितल्याबद्दल. आभारी यांचा गरीब माणसं आहे तरी त्यांनी एक लाखाला मागितले, काय अडचण नाही, मागू द्या.
बरोबर बरोबर बरोबर
हा ऐंशी बोलले, ऐंशी नंतर एक लाख बोलले, एक लाख एकवीस हजारला पण देणार नाही आपण. एक लाख एक्केचाळीस हजारची मागणी झाली, एक लाख एकावन्न हजार रुपये फायनल घ्यायचे आम्हाला.
देणार नाही आपल्याला, फायनल द्यायचं
बैल खात्रीचे, बैल मारक्या पैशाचा मालक मी.
स्वतः असणार आहे.
हा
शेट शेवट काय फायनल?
शेवट एक लाख एकावन्न हजार.
एक लाख एकावन्न पर्यंत.
हो एक लाख एकावन्न हजारलाच बैल द्यायचे, याला कमी नाही, एक रुपया सुद्धा कमी नाही.
जोडी पण आहे सेट, एक नंबर, मोठ्या मापाची जोडी एकदम खतरनाक जोडी.
हो जोडी एक नंबर आहे, आज मार्केटामध्ये एक नंबर आहे, बोली करून देतोय आपण.
बरोबर,
हा लय गरीब आहे.
गरीब आहे ना, एकदम गरीब आहे.
काय बा पुरं गाडा हातात
अरे कोणी आकलू दे, कोणी आकलू दे,
गाडा हातात.
मागू नका. एक अकराला मागताय ते.
एक अकरापर्यंत मागताय ते.
नाव सांगा तुमचं.
बरोबर
हो लांबून आले ना, मी कुठे म्हणतोय दादा, तुम्ही लांबून आलेले आहे ना, मी कुठे नाही म्हणतो, तुम्ही लांबून आलेले.
आम्ही तुमच्या हिडो आम्ही तुमच्या हिडोवर आलो ते लांब.
अरे हो ना, तुम्ही व्हिडिओ बघून आले बरोबर आहे. एक लाख बोलले होते, आता एक लाख अकरा हजार बोलले, काही विषय नाही, चांगले मागितले, धन्यवाद करतो आपण त्यांना शेतकऱ्यांचा.
बरोबर, अकरा सांगितले. बरोबर
हा बरं बघू आता कुठेपर्यंत घेता, बोला बरं. दोन लाख अकरा हजार सांगायचे, बोला. तुम्हाला भूक असेल तिथपर्यंत मागून घ्या, मला पटलं मी देईल. हा एक वीस, हो दादा मागा ना, काही बद्दल नाहीये. एक वीसचे आणि एक एकवीसचे असे बैल
एक एकवीस ला देऊ राहिले का?
द्यायचे, मनापासून तुम्हाला द्यायचे.
एक एकवीस ला देऊ राहिले का?
मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही मागा. एक एकवीस ला मागितलं त्यांनी बैल.
बरोबर,
हा एक लाख एकवीस म्हणले, एक लाख एकावन्न हजार रुपये फायनल आपण सांगितलेले.
फायनल किंमत आहे आपली.
बरं एक एकवीस तुमचे खोटे, माझे एक एकावन्न खोटे. दादा बोला बरं.
नाही बोललो आता, बोललो आता नाही नाही फसायचं काय काम आहे?
हा काय फसला काय बोलून? भाडं काय सगळ्यांना आहे, आम्हालाही भाडं लागलेलं आहे, परंतु बैल गरीब आहे.
पण आम्ही याच्या लांबून आलतो तुमच्या नावावर.
हा गरीब गेला तुझ्या हातात, गेला बैल, घे तुझ्या हातात बैल.
नको.
बोल पुढे बैल बैल गरीब आहे ना, बैल गरीब आहे, तुम्हाला आवश्यक
एवढा दात बांधून
एक एकवीस ला माग.
दात बांधून सौदा नाही होणार, काही विषय नाही. घे तुझ्या हातात बैल, बैल घे तुझ्या हातात, घे तुझ्या हातात, दे रे मला तरी तुझ्या हातात रे.
हा बैल.
हा भाऊ,
पहिले बघितलं राहू दे ना पहिले. उभं राहता का उभं?
तुमचे खोटे, माझे एक एकावन्न खोटे. बोला बरं.
कोण आहे घेणार? इकडे या, युट्यूब समोर या, पुढे या, इकडे या,
ये भाऊ ये.
याच्यावर नाही चालवत आता.
या चला बोला.
अरे बघा, हे बघा, तुमची इच्छा मला एक एकवीस ला पाहिजे, माझी इच्छा मला एक एकावन्न यायला पाहिजे. मनापासून कोणाची इच्छा पूर्ण झालेली नाहीये.
गंज अपेक्षा राहते
कुठले आहे तुम्ही?
हा,
तुला बी गंज अपेक्षा आहे, आम्हाला बी
निजामपूरचं
निजामपूरचे ते.
निजामपूरचे आहे का?
हा, मी फायनल दोन अकरा सांगितले होते, म्हटलं आम्हाला एक एकावन्न ला बैल द्यायचे.
तुम्ही किती सांगितले शेठ? बर,
त्यांनी ऐंशी पासून सुरुवात केली, मागू द्या, ऐंशी केले, एक लाख केले, एक अकरा केल्यानंतर एक लाख एकवीस हजार हे बंधू बोलले.
ते किती म्हणून राहिले? एक एक लाख एकवीस हजारला ते मागते, तुम्ही एक एक्कावन्न सांगितले.
हो हो बरोबर, एक एकावन्न बोललो.
दहा कोण आहे घेणारा बैल?
हा ये भाऊ, आम्हीच घेणार तो कुठं.
तुमचं नाव सांगा, इकडे उभं राहा दादा, असं असं उभं राहा,
दहा. नाव सांगा तुमचा.
नाव सांगा आपलं,
नाव सांगा.
हा, तीन हात नाही झाला, चार हात. नाव दहा आहे, दोन मिनिटं
ते बी टाक ना मध्ये.
हा, त्याचा बी राहील ना, त्याचा बी राहील ना.
माझं नाही टाकत, तुमचा टाकत, मी सांगतोय फक्त.
नाव सांगा आपल्याला.
त्यांचं नाव सांगा.
अण्णा चिमा,
अण्णा चिमा
अण्णा चिमा,
अण्णा चिमा बरकाटे, निजामपूर.
वरकाटे, निजामपूर.
बरोबर
हे निजामपूर आलेले,
हो, त्यांनी एक लाख एकवीस हजारला बैल मागितले, शेट एक लाख
बरोबर
त्यांना
एक्कावन्न हजार म्हणते.
सांगतायत,
हो, आपल्याला व्यवहार जोडायचा आहे, बोनीचा टाइम आहे.
आज बोली करून देतो आपण, आज बोली करून देतो का बैला मार्के बसे राहिले तरी परत घेऊ, त्यांच्या
शेट तुम
स्वतः गॅरंटी, बरोबर.
शब्दाला तडा जाऊ देणार नाही. बैला मार्के बसे.
बर, तुमची बी खोटे एक एक्कावन्न, त्यांची बी एक एकवीस खोटे आहे.
बर
हे फक्त तुम्हाला आता व्यवहार जोडायचा आहे म्हणून एक लाख एकतीस हजारला व्यवहार जोडा
बरोबर द्यायचे म्हणा.
द्या द्या औषध.
ठोका ठोका ठोका, आता नका बोला, ठोका.
नाही नाही देत नाही, देत नाही, घाबरू नका, घाबरू नका दादा, मी देत नाही.
इकडे या, पुढे या, पुढे या ना, काय घाबरतो घाबरून घाबरून थोडी जाणार आहे.
मी काय म्हणतो, तुम्ही तुम्हाला देत नाही, काही विषय नाही ना, काही विषय नाही.
ठोका शेठ, एक लाख एकतीस हजारला बैल.
एक लाख एकतीस हजारला मागणी झालेली आहे. एक लाख. हॅलो, बर मी काय म्हणतो, तुम्हाला पटलं तुम्ही घ्या, तुम्हाला दादा एक एकतीस आम्ही बैल देत नाही.
बर, एक लाख एकतीस हजारला बैल द्या, त्यांना बी खर्च आहे, बैल चांगले आहे त्याच्यामुळे.
हा, कोणी घेणार, कोण आहे तिघांमधून? तुम्ही घेताय का?
पुढे या युट्यूब, हो इकडे या, युट्यूब
हा,
बरोबर.
वाले इकडे या.
एक लाख एकतीस हजारला मागणी झालेली आहे.
द्या शेठ, जाऊ द्या. नाही, मागणी झाली नाही, फक्त व्यवहार जोडायचा आहे म्हणून मागणी नाही
एक लाख.
दादा धन्यवाद तुमचं मागितल्याबद्दल.
झाली. त्यांना नाही विचार, नाही नाही, हे नोट नाही परत द्या.
इथून ती नोट आहे का बळजबरी नाही.
शिजाडाल कोण आणि काउन्सिल कोण, लोक ऐकू राहिले म्हणून असं नोट नका परत द्या, नोट परत देऊ नका, नोट नका
मग म्हणून म्हणतोय तुम्हाला घ्यायचे का मनापासून? मनापासून घ्यायचे का तुम्हाला?
मला पण घ्या तिथे मला पण घ्या करताना इथं येईल तर
परत द्या. हा, एक लाख एकतीस हजारला ठोका द्या, जाऊ द्या, मन मोकळ्याने फक्त त्यांना बी खर्च आहे.
हो आले ना. बर, हा बर, तुमचे एक एकतीस खोटे, माझे एक एकावन्न खोटे. ते तुम्हाला
तसं बोलूच नका. ते एक लाख एकवीस हजार म्हणून राहिले होते, मी बोललो परस्पर फक्त एक लाख एकतीस हजारला व्यवहार जोडा, काहीच बोलू नका.
बर बर एक एकतीस ला तुम्ही मागितले, मी एक एकावन्न बोललो, एक पंचेचाळीस ला घ्यायचे.
तसं बोलू नका शेठ, फक्त द्या बोनीच्या टायमाला फक्त एक
बर बर, बोला बरं.
नाही, ह्याच्यावर चालत नाही.
लाख एकतीस हजारला बैल ठोका तुम्ही.
एक एकतीसच्या वर चालत नाही.
नाही, एक एक इच्छावर एक एक तीस काय आम्ही बोलू,
हा,
हो, तुमची काही खायची नाही,
आम्ही बोललो.
ही तुमची नोट, तुमची नोट धन्यवाद.
फक्त व्यवहार जोडायचा आहे म्हणून शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण?
अरे नाही नाही, अरे काही विषय नाही, काही विषय नाही.
नोट नका परत द्या,
हो, ही तुमची नोट घ्या. एक एक अरे काही विषय नाहीये, काही विषय मी काय म्हणतो तुम्हाला, काही विषय नाही, काही विषय नाही.
नोट नका परत द्या, नोट परत देऊ नका, व्यवहार जोडा फक्त.
हे एक एकवीस म्हणताय, एक एकतीस मुलाने केले होते, पण आपल्याला एक एकतीस लाही परवडत नाही.
हा हा बरोबर बरोबर.
धन्यवाद त्यांच्या मागितल्याबद्दल. काही विषय नाही दादा, काही विषय नाहीये, जबरदस्ती नाहीये.
जाओ नोट द्या हो. नोट द्या, नोट नोट नका घाला.
हा या, फिरून या, फिरून या, काही जबरदस्ती नाहीये. तुमचे मागं काय आम्ही येणार नाही, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो, आपल्याला
बरोबर
एक लाख एकवीस हजारला मागते शेट, एक एक्कावन्न म्हणते.
परवडत नाही.
बरोबर.
म्हटलं व्यवहार जोडून टाका भाऊ एक लाख एकतीस हजार.
अंडे बैल अंडे इकडे रे,
ठीक आहे, जाऊ द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही हरकत नाही.
हा ते तर आहे.
लय सुताला इधर.
दे रे वाटा पुढं.
आखलाय परदेश. इकडे वडा, इकडे वडा.
एक लाख एकवीस हजाराला मागणी झालेली मित्रांनो, पण शेठ सांगताय. ही दुसरी जोड आली मित्रांनो. आता काय ऑफर याची वाली?
यांचे दीड लाख सांगायचे.
सांगायला दीड लाख रुपये आणि द्यायला मग एक लाख एकेचाळीस पर्यंत.
एक एक्केचाळीस ला.
कशी दाताला आहे दोघी?
दाताला सहा सात आहे.
दाताला सहा सहा दात आहे का?
हा, गाडी वक्करची.
आणि काय गॅरंटी बहीणची दोघांची? गाडी वकरची गॅरंटी.
हा.
घ्या पुढे. दीड लाख रुपये सांगायचे मित्रांनो, कमी जास्त होणार आहेत. ही एक जोड आहे आणि एक जोडचा सौदा आता एक लाख एकवीस पर्यंत मागितले गेले. बोला.
नाव सांगा तुमचं. ते इगतपुरीहून आलेले आहे आपल्या भेटण्यासाठी आणि ते म्हणताय वासरू शेठ आम्हाला एक वासरू पटलेलं आहे, तेवढं तुमच्या हातानं घेऊन द्या.
इगतपुरीवरून आले का? घेऊन द्या. बरोबर.
कोणतं इगतपुरी का प्रॉपर गोटीचे का?
गोटे गोटे
गोटी इगतपुरी.
नाव सांगा तुमचं.
नाव काय आपलं?
हनुमान राजू तोकडे.
हनुमान रा
राजू तोकडे.
टोकडे.
राजू तोगडे.
हे म्हणता शेठ तुमच्या हातानं तेवढं एक वासरू घेऊन द्या, लाल वासरू मागताय ते.
बरोबर बरोबर.
ते नाव नावावर आलेले आहे आपल्या.
नावावर आलेले आहेत ते.
तुमचं नाव सांगा परत एकदा अजून.
हनुमान राजू तोकडे.
कोण कोण आलेलं आहे तुम्ही?
बरोबर. इगतपुरी गोटेवरून आले ते
हा सांगा तुमचं नाव सांगा. या इकडे पुढं.
मित्रांनो.
इगतपुरी घोटीहून आलेले आपल्या युट्यूब चॅनलला बघून.
हो हो बरोबर
छोटू शेठ म्हणे तुमचं नाव फेमस आहे, व्यवहाराला चांगले आहे.
बरोबर बरोबर.
ते म्हणतात तुमच्या हाताहून ते वासरू तुम्हाला घेऊन द्या.
वासरू घेऊन द्या आम्हाला. बरोबर.
सांगा तुमचं नाव सांगा.
नामदेव विठ्ठल तोकडे, देवळा.
नामदेव विठ्ठल तोकडे.
विठ्ठल तोकडे,
बरोबर.
कोणतं गाव?
देवळा, कुठे देवळा.
देवळा, गोटी देवळा. गोटी देवळाहून आलेले.
गोटी देवडा.
तुमचं?
एकनाथ संतू तोकडे.
एकनाथ.
टोकडे. हे सगळे इगतपुरी घोटीहून आलेले आहे.
संतू तोकडे.
बरोबर.
आता त्यांचा आपला परिचय झाला, त्यांचं नाव नंबर घेऊ. आपणही तिकडे जातो, आपणही त्यांना तिथं भेट देऊ त्यांना जाऊन.
शंभर टक्का.
ते इथं आले, त्यांचा धन्यवाद करतो मनापासून.
बरोबर बरोबर बरोबर
हो चला बघू.
बरोबर. एवढ्या लांबून आलेले आहेत ते.
हा या बरं इकडे. कोणतं मागितलं तुम्ही? चला.